जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सासपडे, तालुका सातारा येथे बालचमूंनी बालबाजार भरवला आहे. मुख्याध्यापक श्री भास्कर गुरव सर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सासपडे, तालुका सातारा येथील प्राथमिक शाळेच्या आवारात गुरव सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी आज सकाळी बालबाजार भरवला आहे. शालेय विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहार कसे करावे याचे ज्ञान व्हावे यासाठी उपशिक्षक श्री अभिजित उनउने सरांच्या कल्पनेला मूर्तरूप दिले. उपशिक्षिका सौ अनुराधा साळुंके, सौ सविता लोखंडे, सौ स्नेहल घोरपडे यांनी सहकार्य केले. सासपडे ग्रामपंचायतचे सरपंच श्री नागेश देटके, उपसरपंच श्री अनंत यादव सर व ग्रामस्थ या विशेष सहकार्यामुळे हा बालबाजार भरवला. औपचारिकता म्हणून बालबाजाराचे उद्घाटन शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री रोहन जाधव यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी सरपंच माननीय श्री नागेश देटके, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Satara news आयोजित करत आहे शिवजयंतीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व आणि पोवाडा स्पर्धा.
या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठीची प्रवेश फी आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपये.
आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि मिळवा आकर्षक बक्षिसे. त्याचबरोबर सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देखील देण्यात येईल.
स्पर्धेचा निकाल हा यूट्यूबला मिळालेले व्ह्यूज आणि लाईक विचारात घेऊन जाहीर करण्यात येईल.
स्पर्धेमध्ये सहभाग होण्याची अंतिम तारीख आहे सोळा फेब्रुवारी. स्पर्धेचा निकाल हा बावीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात येईल.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा एक्क्याण्णव बारा सहासष्ट सत्तावन्न सत्तावीस आणि शहाण्णव झिरो चार सत्तर त्र्याऐंशी चौदा या क्रमांकावर.